बरं झालं.
शिकवायला मदत करू. आम्ही शिकवायला मदत करू
काय?
शिकवायला.
नाव नाही.
मी शिकवलं नाही. Expression.
ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. माझा आवाज येत आहे सर्वांना? ओके. आपला आजचा विषय आहे की घरच्या घरी केसांना हेअर स्पा कसा करायचा. आपण जेव्हा आपण पार्लरमध्ये हेअर स्पा करायला जातो तर तेव्हा पार्लरमधल्या हेअर स्पाला आपल्याला खूप सारे, पहिली गोष्ट तर आपल्याला खर्च खूप लागतो. म्हणजे केसांच्या लेंथवर, माझा आवाज सगळ्यांना येत आहे? आपल्या केसांच्या लेंथवर हेअर स्पा जे आहे तर आपल्या केसांच्या लेंथवर हेअर स्पाची आपल्याकडनं पैसे घेतले जातात. आणि तुम्ही खूप शॉर्ट मधल्या शॉर्ट म्हणजे शोल्डर पर्यंतचे जे केस आहेत तर शोल्डर पर्यंतच्या केसांचे जे तुमच्याकडनं चार्जेस आहेत तर ते हजार बाराशे इतके घेतले जातात. आणि त्याच्यापेक्षा पण जास्त जर असतील, माझा आवाज वेगळा वाटतोय का सगळ्यांना? तर त्याची जी लेंथ आहे तर ती लेंथनुसार आपल्याकडनं पैसे घेतले जातात. जेवढ्या तुमच्या केसांची लेंथ वाढणार तितके तुमचे चार्जेस जे आहेत तर ते वाढत जातात. हेअर स्पाचे प्रकार खूप वेगळे वेगळे आहे. लॉरियलचा हेअर स्पा आहे, वेलाचा हेअर स्पा आहे, स्ट्रेसचा हेअर स्पा आहे. याच्यामध्ये सर्वात जास्त बेस्ट कुठला हेअर स्पा आहे तर तो लॉरियलचा हेअर स्पा आहे. ठीक आहे. आपण हेअर स्पा घरच्या नॅचरल पद्धतींनी कसा करता येईल ते पण बघू आणि आपण प्रोडक्ट्स आणून कसा काय हेअर स्पा करता येणार आहे आपण ते पण बघूया. ठीक आहे, एक मिनिट. तर सर्वात पहिले आपण बघूया की आपण घरगुती हेअर स्पा कसा करू शकतोय आणि नंतर आपण बघूया की प्रोडक्टचा हेअर स्पा कसा केला जातो. हेअर स्पा करणं का गरजेचं आहे? खूप जणींना हा प्रॉब्लेम आहे की त्यांचे हेअर वॉश केले की ते जे हेअर्स असतात तर ते हेअर्स त्यांचे एकदम पटकन फ्रीझी होतात. म्हणजे असं असतं ना, खूप जणी मला म्हणतात मॅम आम्ही केस तर धुतलेत आणि केस धुतल्यावर ते केस एकदम जास्त ड्राय होऊन जातात, कुठे बाहेर गेले की ते केस मेंटेन नाही राहत, असे खूप सारे प्रॉब्लेम्स त्यांना येतात. हेअर स्पा केल्याने तुमचे हेअर मेंटेन राहतात. हेअर स्पा केल्यामुळे तुमचे केस गळणे कमी होतात.
हे सगळ्यांनी पहिले लक्षात घ्या. हेअर स्पामुळे हेअर फॉल होणं कंट्रोल होते, हेअर मेंटेन राहतात. पण हेअर स्पा किती दिवसातून करायला पाहिजे? तीस ते चाळीस दिवसातून. पण खूप जणींचा हा प्रॉब्लेम आहे की जर हजार दीड हजार एका हेअर स्पाला लागणार असतील तर तुम्हाला एवढं दर तीस तीस दिवसातून घेणं शक्य नसते. मग आपण अशा वेळेस हेअर स्पा कसा कसा करू शकतो? बेस्ट हेअर स्पा सर्वात सोपा सांगायला गेलं तर तो आहे जवसचा हेअर स्पा. जवस सगळ्यांना माहिती आहे? मला खूप ताप आहे, त्याच्यामुळे मला ना बोलायला सुधरत नाहीये, फक्त एवढंच आहे. म्हणून माझा आवाज जो आहे तो आवाज डीम आहे, बाकी एवढा काहीच इश्यू नाहीये. मी सेशन देण्यामध्ये हॅप्पी फील करते, सो जस्ट रिलॅक्स सगळ्यांनी. ओके, जवस माहिती सगळ्यांना? जर तुम्ही जवस पाण्यामध्ये उकळला हा आणि त्याचा ना एक तारी असा चिकट होईपर्यंत तो पाण्यामध्ये टाकला, याचं प्रमाण किती घ्यायचंय? दोन कप पाणी घ्यायचं, दोन कप पाण्यामध्ये दीड चमचा जवस टाकायचं आणि ते एकदम मंद गॅसवर गरम करायचं आणि ते तोपर्यंत तुम्हाला उकळू द्यायचं जोपर्यंत ते चिकट नाही बनत. आणि जेव्हा ते चिकट बनलं तेव्हा ते गाळून घ्यायचं. गाळून झाल्यानंतर तो जो म्हणजे ते ते जे पाणी असतं ना, ते पाणी तुम्ही तुमच्या केसांच्या मुळांना आणि केसांना जर लावलं तर ट्रस्ट मी, तुम्हाला हेअर स्पा केल्यावर जितके हेअर्स नॅचरल होतात एकदम स्मूथ, तितकेच तुमचे केस सेम रिझल्ट आहे, काहीच फरक नाहीये. म्हणजे तुम्ही बाहेरून हेअर स्पा करू नये किंवा हे घरचं वापरा, सेम रिझल्ट दोघं पण गोष्टी तुम्हाला देणार आहेत. ओके, नॅचरल पद्धतीने हेअर स्पा करण्याचं फक्त हे एकच आहे तुमच्याकडे, दुसरा ऑप्शन नाहीये. तुम्ही ते लावल्यानंतर तुम्ही किमान वीस मिनिटं ते तीस मिनिटांनी हेअर वॉश करायचं. ठीक आहे, हेअर वॉश खूप इम्पॉर्टंट आहे की तुम्ही शॅम्पू कसा लावता. उगाचच कोणत्या आयुर्वेदिक शॅम्पू घेऊन तुम्ही तुमच्या केसांना ते लावू नका. तुम्ही उगाचच जर ते लावले तर तुम्हाला त्याचा साईड इफेक्ट खूप जास्त होतो आणि त्याने केस जास्त रुक्ष होतात. खूप जणी शिकेकाई लावतात, शिकेकाईने केस खूप ड्राय होतात. शिकेकाई नका ड्राय करू. शॅम्पू चांगला वापरा. जर तुम्हाला केस स्मूथ ठेवायचे असतील तर कॅरेटीन युक्त शॅम्पू वापरायचा, खूप चांगला शॅम्पू आहे. कॅरेटीन, ज्या शॅम्पूवर कॅरेटीन लिहिलेलं आहे तो शॅम्पू एकदम जास्त बेस्ट आहे. तुम्ही ज्याच्यात कॅरेटीन असते तर ते कॅरेटीन कॅरेटीन लावलेला शॅम्पू तुम्ही वापरला तर तुम्हाला बेस्ट आहे. तुम्ही आठवड्यातून दोन वेळेस, मी जवस सांगितलेलं आहे ना, तर ते जवसाचं तुम्ही आठवड्यातून दोन वेळेस करू शकता. ठीक आहे, रिअल सांगते जे खरं आहे ते. नॅचरली हेअर स्पाला फक्त हा एकच ऑप्शन आहे. मी उगाचच तुम्हाला चार पाच फंडे सांगेल, ते वर्क नाही करणार. विषय काय आज? हेअर स्पा. आणि नॅचरली हेअर स्पा फक्त हा एकाच पद्धतीने होतो. ठीक आहे, आता आपण प्रोडक्ट आणून हेअर स्पा कसा केला जातो ते बघूया. एका हेअर स्पाचे पार्लर मधले चार्जेस किती? आतापर्यंत कोणी कोणी नाही, राईस वॉटरचा नाही होत असं. राईस वॉटरने तुमचे केस स्मूथ आणि सिल्की नाही बनत, जे आहे ते खरं सांगतो. ओके, किती किती जणी अशा आहेत की त्यांनी पार्लरमध्ये जाऊन हेअर स्पा केलेला आहे आणि तो एक्सपिरियन्स घेतलेला आहे? अशा किती जणी आहेत की हा मॅम, आम्ही पार्लरमध्ये हेअर स्पा केलेला आहे. ओके, नेहा मॅमने केलेला आहे, गंधाली मॅमने पण केलेला आहे, स्नेहल मॅमने केलेला आहे, अलका मॅमने केलेला आहे. तुम्ही पार्लरमध्ये जाऊन हेअर स्पा करून बघा. तुम्ही जेव्हा पार्लरमध्ये जाऊन हेअर स्पा कराल तेव्हा तुम्हाला एक कळेल की बाराशे पंधराशे रुपये एका हेअर स्पाला लागतात. आणि रिअल फॅक्ट काय तुम्हाला माहिती आहे का? हेअर स्पाची जी क्रीम आहे ती क्रीम येते साडेपाचशे ते सहाशे रुपयाला. ठीक आहे, एवढा बॉक्स येतो. आणि त्या एका डब्यामध्ये तुमचं हेअर स्पा किती वेळेस होते माहिती आहे तुम्हाला? किमान चार वेळेस. खूप मोठे केस असतील तर तीन वेळेस. म्हणजे तुम्हाला काय परवडतंय? घरी डबा आणून घरी हेअर स्पा केलेला, राईट? मग आता हेअर स्पा कसा करायचा आहे? शक्यतो तर मी इथे सगळ्यांना सजेस्ट करेल की तुम्ही ना लॉरियलचाच हेअर स्पा वापरा. आणि मी हेअर स्पाच्या बाबतीत इथे एक क्लिअर स्टेटमेंट देते, ऑनलाईन हेअर स्पाचा डबा मागवू नका. हेअर स्पा दुकानातनं जाऊन घ्या आणि ब्रँडेड दुकानातनं जाऊन घ्यायचं. पहिली गोष्ट, हेअर स्पावर कुठेच ऑफर मिळत नाही. इफ जर तुम्हाला हेअर स्पाच्या बॉक्सवर ऑफर कोणी देत असेल तर तुम्हाला हे समजून घेणं तुम्हाला हे समजून घेणं खूप जास्त गरजेचं आहे की जर तुम्हाला ऑफर मिळते तर ते ओरिजिनल नसेल. ओके, म्हणून लॉरियलचा तुम्ही दुकानामध्ये जाऊन आणा, जिथे तुम्हाला पार्लरचं सामान जे आहे तर ते पार्लरचं सामान मिळतं, अशा ठिकाणून जाऊन आणा. लॉरियलचा एक डबा आणल्यावर तुमचं तीन ते चार वेळेस हेअर स्पा होईल. आता हेअर स्पा कसा करायचा? हेअर वॉश करायचे, ठीक आहे, चांगल्या शॅम्पूने केस धुवून झाले, पहिले सर्वात पहिले तुम्हाला केस धुवून घ्यायचे. केस धुवून झाल्यानंतर तुम्हाला केसांना ती क्रीम लावायची आहे. कोणती? जी लॉरियलची मी तुम्हाला स्पावाली सांगितलेली ना, ती क्रीम तुम्हाला लावायची आहे. ती क्रीम लावून झाल्यानंतर ती क्रीम पूर्ण केसांना लावून ती क्रीम तशीच तुमच्या केसांना राहू द्या. एक क्लिप आणि पूर्ण ते केस जे आहेत ते वरती बांधून घ्या. आणि तुम्ही ते पूर्ण केस बांधल्यानंतर दहा मिनिटं ती क्रीम तुमच्या केसांना तशीच ठेवा, ठीक आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या केसांना वाफ घ्या. तुमच्याकडे साधं कोरोनाच्या दिवसांमध्ये आलेलं स्टीमर असणारच आहे, किंवा लहान मुलांना आपण सर्दी खोकल्याला जे पण स्टीमर घेतो, त्या स्टीमरने तुम्ही तुमच्या केसांना किमान तीन मिनिटं वाफ द्यायचे. तीन मिनिटाच्या वर केसांना वाफ द्यायची नाही. त्यात पण वाफ देताना एक गोष्ट लक्षात ठेवा, केसांच्या मुळांना वाफ नका देऊ. फक्त केसा केसांना तुम्हाला वाफ द्यायची, नाहीतर केसांच्या मुळांना लूज होतात. आणि त्यानंतर तुम्ही पुन्हा हेअर वॉश करून घ्या. मग तुम्हाला शॅम्पू नाही लावायचा आहे, तुम्हाला फक्त क्रीम जी आहे ती अगदी चोळून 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 केसांची काढून घ्यायची. तुम्ही जेव्हा ती क्रीम काढाल त्यानंतर तुम्ही तुमचे हेअर जे आहे ते ड्राय करा. ड्रायरनी केले तर बेस्ट आहे, त्याने तुम्हाला काय होणार आहे, केस सरळचे सरळ राहतात. ड्रायरनी जर का स्पा नंतर तुम्ही ड्रायरनी जर हेअर ड्राय केले तर तुमचे केस स्ट्रेट ते स्ट्रेटच राहतात. म्हणून ड्रायर तुम्ही त्यावेळेला जास्त करून सिलेक्ट करा. आणि ते झाल्यानंतर तुम्ही तुमच्या केसांना सिरम लावा. बेस्ट सिरम, जसं ओझोनचं सिरम आहे, ओझोनचं सिरम छान आहे, स्ट्रेसचं सिरम छान आहे. स्पाची जी क्रीम आहे ती किमान तुमच्या केसांना वीस मिनिटं ठेवा. ओके, वीस मिनिट तुमच्या केसांना ती ठेवायची आणि त्याच्यानंतर तीन ते चार मिनिटं स्टीम घ्यायची. ठीक आहे, स्टीम झाल्यानंतर तुमचे केस ना दोन ते तीन मिनिटं मसाज करा त्या क्रीम सहच, पूर्ण केस मुळामुळाला मसाज करा आणि त्यानंतर तुम्ही हेअर वॉश करा. आता तुम्हाला हा हेअर स्पा करायला परवडतोय का? परवडतोय कारण की हा हेअर स्पा केल्यानंतर ना तुम्हाला म्हणजे बघा, जसं तुम्हाला एकदा पार्लरमध्ये गेल्यावर बाराशे पंधराशे रुपये लागतात, पण तुम्ही जर सहाशेचा बॉक्स आणला तर त्याच्यात तुम्ही तीन ते चार वेळेस स्वतःच करू शकतात. म्हणजे तुमचा एक स्पा कितीमध्ये जातोय, तुम्हाला हार्डली दोनशे रुपयाला जातोय. तर स्पा करा, पण तो घरी ह्याच याला करा. ऑइली हेअरसाठी कुठले सिरम आहे? लिव्हॉन सिल्की पोशन जे आहे तर ते ऑइलीसाठी जास्त बेस्ट आहे. तुम्ही लिव्हॉन सिल्की पोशन जे आहे तर लिव्हॉन सिल्की पोशन वापरू शकताय किंवा ओझोनचं पण चांगलं आहे. ओझोन ड्राय किंवा ऑइली दोघं स्किनसाठी बेस्ट आहे. ओके, तर हेअर स्पाच्या ह्या दोनच गोष्टी आहेत. तुम्ही याच्या प्लस जर हेअर स्पा बघायला गेला, हेअर मेंटेन, केस गळू नये म्हणून मी तुम्हाला सांगेल की चला तुम्ही ॲलोवेरा लावा, तुम्ही हे लावा, तुम्ही ते लावा. पण स्पा जर म्हटलं तर स्पाला ह्या दोनच गोष्टी आहेत. एक तर तुम्ही नॅचरल घरचं स्पा करा जवसच्या पाण्याचं, नाहीतर दुसरं डायरेक्ट तुम्ही प्रोडक्ट आणा आणि प्रोडक्टवर करा. वेलाचा पण हेअर स्पा छान आहे, पण वेलाच्या हेअर स्पाचा प्रॉब्लेम हा आहे की वेला प्रत्येक हेअरला सूट नाही होत, म्हणून मी वेला खूप पटकन कोणाला सजेस्ट करत नाही. हो, जवसचं पूर्ण हेअरला अप्लाय करायचंय, केसांच्या मुळांना पण आणि केसांना पण. इवन हेअर स्पाची क्रीम पण ही केसांच्या मुळांना पण लागली पाहिजे आणि केसांना पण लागली पाहिजे. प्रोटीन हेअर मास्क लावून नाही, हेअर मास्क लावून केसांना वाफ घेऊ नका. ओके, यस, स्पा स्पाची क्रीम जी आहे ती तुमच्या केसांच्या मुळांना लावायची आहे. मी आजचं सेशन एवढंच घेऊ शकते. I am really sorry, मी याच्यापेक्षा जास्त नाही बोलू शकत आहे. जवस पण तुम्हाला वीसच मिनिटं ठेवायची आहे. ओके, उद्या वटपौर्णिमा स्पेशल मेकअप आहे. ज्यांना पण ऍडमिशन घ्यायचंय त्यांनी लवकरात लवकर ऍडमिशन. ओके, मी उद्या पुन्हा एनर्जेटिक होऊन तुम्हाला नक्की भेटायला येईल नवीन.